स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकालाच वाटतं आपलाही चेहरा एकदम चमकदार, छान, तजेलदार दिसावा. पण जसजसं आपलं वय वाढायला लागतं तसतसा चेहऱ्यामधली चमक आहे ती नाहीशी होते आणि आमंत्रण दिल्याप्रमाणे येऊन राहतात ते म्हणजे आपल्या चेहऱ्यावर काळे डाग. आणि हे जाता जात नाहीत. बाजारामध्ये अनेक क्रीम्स आहेत, त्या दावा करतात की हे लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते पूर्णपणे निघून जातील. पण काही गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की नेमकं हे काळे डाग का येतात आणि हे घालवण्यासाठी तुम्ही असा एक उपाय शोधा की ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती ते डाग परत येणार नाहीत आणि तुमचा चेहरा तजेलदार, सुंदर आणि ग्लोईंग दिसेल. तर आपल्या चेहऱ्यावरती हे काळे डाग का येतात, तर सूर्याच्या अतिनील किरणामुळे आपल्या चेहऱ्यावरती मेलेनिनचं प्रोडक्शन होतं आणि त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती हे काळे डाग येतात. दुसरं कारण आहे म्हणजे वाढतं वय आणि तिसरं कारण आहे म्हणजे धूळ, प्रदूषण, माती याच्यामुळं देखील आपल्या चेहऱ्याची हानी होते आणि त्याच्यामुळं आपली त्वचा आहे ते मेलेनिनचं प्रोडक्शन करते आणि त्याच्यामुळं आपल्या चेहऱ्यावरची हे काळे डाग धब्बे आहेत ते कायमचे आमंत्रण दिल्याप्रमाणे येऊन राहतात. मग हे घालवण्यासाठी काय केलं पाहिजे, दररोज बेसवरती आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे तुम्ही कोणतेही म्हणजे जे तुम्हाला आवडेल ते सनस्क्रीन तुम्ही लावू शकता. दररोज ज्यावेळेला तुम्ही बाहेर पडत असाल किंवा महिला देखील ज्या किचनमध्ये काम करत असेल त्यांनी सनस्क्रीन लावणं जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही रेग्युलर बेसवरती सनस्क्रीन लावलं आणि मी सांगितल्याप्रमाणे व्हिटॅमिन सी सिरम तयार करून घरात लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा काळा डाग येणार देखील नाही आणि तो तयार देखील होणार नाही. तर पहिलं म्हणजे तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. SPF 50 असलेलं सनस्क्रीन तुम्हाला उन्हाळ्यात लावायचं आहे आणि ज्यावेळेला हिवाळा किंवा पावसाळा येतो त्यावेळेला 30-25 असं SPF असलेलं तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे. आता सगळ्यात बेस्ट तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग धब्बे आहेत ते घालवण्यासाठी सीरम सगळ्यात बेस्ट असतं आणि बाजारामध्ये बरेचसे सीरम आहेत ते दावा करतात की हे लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग धब्बे आहेत ते निघून जातील. पण आपल्या मनामध्ये शंका असते की हे लावल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती पाहिजे तो इफेक्ट मिळेल का किंवा ह्याचे साईड इफेक्ट्स काय असतील. मग त्याच्यापेक्षा आपण नॅचरल गोष्टीतूनच हे व्हिटॅमिन सी सिरम अगदी सहज घरात तयार करू शकतो. मग त्याच्यासाठी काय लागणार आहे, तर तुम्हाला 2 ते 3 संत्री लागणार आहेत. तुमच्या घरामध्ये संत्री नसतील तर लिंबू असतात, त्या लिंबाची साल तुम्हाला खिसून घ्यायची. वरचा ऑरेंज कलरचा भाग असतो त्याच्यामध्येच व्हिटॅमिन सी असतं आणि तोच भाग आपल्याला घ्यायचा आहे. आतला जो पांढरट भाग असतो त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी नसतं, त्याच्यामुळे तो आपला काही उपयोगाचा नाही. म्हणून मी वरचा भाग फक्त खिसून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर संत्री नसतील तर तुम्ही लिंबू देखील घेऊ शकता. लिंबाची वरची साल देखील सेम अशीच खिसून घेऊ शकता, सेम रिझल्ट तुम्हाला मिळतात. माझ्याकडे संत्री होती, मी संत्र्याची साल वरची फक्त ऑरेंज कलरची खिसून घेतलेली. 2 ते 3 संत्र्याची साल आहे ती तुम्हाला खिसून घ्यायची आहे आणि एक क्लीन बरणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे ही संत्र्याची साल आहे ती टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये 4 चमचे तुम्हाला गुलाबजल टाकायचं आहे. नॉर्मल पाणी घ्यायचं नाही, कारण हे हार्ड असतं आणि चेहऱ्यासाठी नुकसानदायक असतं, म्हणून गुलाबजल घ्यायचं आहे. मी हे घरगुतीच बनवलेलं आहे. याची घरगुती कसं तुम्ही गुलाबजल बनवू शकता हे देखील आपल्या चॅनेलवरती आहे, नक्की बघून तुम्ही घरगुती पद्धतीनं देखील गुलाबजल बनवू शकता. 4 चमचे मी इथे गुलाबजल घेतलेलं आहे, 1 चमचा मी इथे ग्लिसरीन घेतलेला आहे आणि 1 चमचा मी इथे कोरफडीचं जेल आहे ते घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एका जारमध्ये टाकून रात्रभर ही जार अशीच झाकून ठेवायची आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. व्हिटॅमिन सी सिरम कधीही अंधारामध्ये ठेवायचं, प्रकाशामध्ये ठेवायचं नाही, तर प्रकाश ठेवायचा आहे. आणि सकाळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि हे तयार झालं आहे ते म्हणजे व्हिटॅमिन सी सिरम. आता हे व्हिटॅमिन सी सिरम लावायचं कधी, तर हे व्हिटॅमिन सी सिरम तुम्ही रात्री तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. चेहरा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा, व्यवस्थित धुवून घ्यायचा. जर शक्य असेल तर गरम पाण्याच्या टॉवेलने चेहरा व्यवस्थित पुसून घ्या धुतल्यानंतर, म्हणजे आपली जी होल आहेत, आपल्या चेहऱ्यावरची छिद्र आहेत ती पूर्णपणे क्लीन होतात. आणि आपण ज्यावेळेला व्हिटॅमिन सी सिरम आपल्या त्वचेवरती लावतो त्यावेळेला ते चेहऱ्याच्या आतपर्यंत पोचलं पाहिजे. आता अशा पद्धतीनं तुम्हाला हे वेटचे काही डॉट्स तुम्हाला चेहऱ्यावरती टाकायचे आहेत आणि व्यवस्थित डॅब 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 व्यवस्थित डॅब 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 करून तुम्हाला हे व्हिटॅमिन सी सिरम तुमच्या त्वचेवरती लावायचं आहे. ज्यावेळेला पहिल्यांदा तुम्ही हे व्हिटॅमिन सी सिरम तुमच्या चेहऱ्यावरती लावाल त्यावेळेला थोडीशी जळजळ तुम्हाला जाणवू शकते, थोडीशीच जळजळ मी म्हणते, त्याच्यापेक्षा जास्त जळजळ तुमच्या चेहऱ्यावरती जाणवत असेल तर ह्याच्यामध्ये अजून थोडं गुलाबजल तुम्ही ॲड करू शकता, कारण व्हिटॅमिन सी याच्यामध्ये जास्त झाल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती थोडीशी जळजळ होण्याची शक्यता असते. आणि जर जास्त जळजळ होत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आणि गुलाबजल ॲड करा आणि थोडंसं गुलाबजल घाला, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती जळजळ होणार नाही. जास्त तुमच्या चेहऱ्यावरती जळजळ होता कामा नये. जर चेहऱ्यावरती जास्त जळजळ झाली तरी देखील शरीर आहे ते आपलं मेलेनिनचं प्रोडक्शन वाढवतं आणि त्याच्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती परत डाग वाढण्याची शक्यता असते. व्हिटॅमिन सी सिरम व्यवस्थित चेहऱ्यावरती सुकल्यानंतर लगेचच जो काही तुम्ही मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावरती लावत असाल तो तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे आणि रात्रभर चेहरा असाच ठेवायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जी काही तुमची सनस्क्रीन असेल किंवा जे काही तुम्ही प्रोडक्ट स्किन केअर लावणार असाल, मी तर सांगेल की सनस्क्रीन ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करा, याच्यापेक्षा बेस्ट पर्याय नाही. आणि काही दिवसातच तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग धब्बे आहेत ते काही दिवसात नष्ट होतील. आणि जर हे डाग धब्बे परत तुमच्या चेहऱ्यावरती येऊ नये असं वाटत असेल तर ही राहिलेली जी संत्री आहे ती संत्र्याची सकाळी उठून छानपैकी ज्यूस करून तुम्ही पिऊ शकता. म्हणजे आतून देखील व्हिटॅमिन सी सिरम मिळेल, आतून देखील व्हिटॅमिन सी मिळेल आणि आपण बाहेरून तर हे प्रोडक्ट्स लावून व्हिटॅमिन सी देतोच आहोत. त्याच्यामुळे आपला चेहरा आहे तो कोलेजिनची निर्मिती करतो आणि कोलेजिनची निर्मिती केल्यामुळं आपला चेहरा यंग राहण्यास मदत होते. चेहऱ्यावरचे जे काही डाग धब्बे आहेत ते निघून जातात.
आता हे जे व्हिटॅमिन सी सिरम तयार झालेले ते तुम्ही एखाद्या डार्क बॉटलमध्ये किंवा बऱ्याच वेळेला आपल्याकडे घरामध्ये औषधाच्या बॉटल असतात त्याच्यामध्ये स्टोअर करू शकता. पण 7 दिवसच हे वापरा, 7 दिवसानंतर नवीन तुम्ही तयार करून नवीन वापरा.